सिन्नर विधानसभा निवडणुकीमध्ये आज निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीमध्ये दुहेरी लढत होती. यामध्ये उदयभाऊ सांगळे व श्री माणिकराव कोकाटे हे एकमेकासमोर उभे होते. दरम्यान काहीतरी गालबोट लागेल, वादविवाद होतील, परंतु असा कोणताही प्रकार आज दिवसभरामध्ये घडला नाही. सिन्नर तालुक्यातील गोंदे या ठिकाणी महिलांचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदानासाठी प्रतिसाद होता. महिलांच्या गर्दीबरोबर नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात मतदान करण्यासाठी या ठिकाणी गर्दी केलेली होती. या वेळेस निवडणुकीमध्ये मतदान करण्यासाठी महिला वर्गाचा मोठा प्रतिसाद लाभलेला होता.
सिन्नर विधानसभा मतसंघातून गोंदे या गावातील कमीत कमी 75 ते 95% हे मतदान पार पडलेलं आहे. अतिशय शांतते पद्धतीत स्त्रियांनी भरपूर सपोर्ट केला आहे या मतदानाला. बस, एवढंच बोलणं आहे.
सिन्नर विधानसभा, आमच्या गोंद्या गावामध्ये खूप छान मतदान चालू आहे आणि खूप शांततेत चालू आहे. आमचं मतदान महिलांनी केलेलं आहे. 85% मतदान जास्त होईल अंदाज.
खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक पार पडलेली आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, आमदार येतील, आमदार जातील, परंतु गावामधील मैत्रीपूर्ण संबंध व सौख्य सर्व नागरिकांनी जोपले असून आता निवडणूक झालेली आहे. उद्या कुणीही आमदार हो, परंतु आपण सर्वांनी चांगले राहायचे असे यावेळेस बोलून दाखवले.
विधानसभा 2024च्या निवडणुकीसंदर्भात आज आपल्या गोंद्या या ठिकाणी निवडणुकीचा जो एक महोत्सव आहे किंवा एक निवडणुकीचं ज्याला म्हणता येईल एक लोकशाहीचा खरा आधारस्तंभ आज मतदानाद्वारे या ठिकाणी पार पडत आहे. तर आपल्या सबंध गोंदे गावातल्या सर्वच गटातटातील सर्व राजकीय पक्षांनी अतिशय गोळ्यामोळ्या पद्धतीने सगळ्यांना समजून उमजून लोकशाही पद्धतीने या ठिकाणी सगळ्याच जणांनी मतदानाचं भरभरून या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आपल्या या सगळ्या मतदार बंधू भगिनींचे आभार पण आणि राहिलेल्या सगळ्यांनी जास्तीत जास्त आपलं मतदान करून आपल्या लोकशाहीमध्ये आपल्याला दिलेल्या अधिकाराचं आपण पालन करावं एवढं विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारसंघातील विधानसभेची निवडणूक पार पडत आहे. त्यामध्ये सिन्नर तालुक्यात अतिशय शांतपणे निवडणूक प्रक्रिया चालू आहे. त्यामध्ये सिन्नर तालुक्यातील आमचे गोंदेगावी अतिशय सगळ्यांच्या उत्स्फूर्तपणे मतदानाचा हक्क बजावला जात आहे आणि गोंदे गावात दोन गट असताना सुद्धा अतिशय शांत रीतीने गोंदे गावात मतदान प्रक्रिया सुरू आहे. धन्यवाद.
लोकसभा निवडणूक 2024 गोंदे गावात दुपारी 3 वाजेपर्यंत 55% मतदान झालेलं असून अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये मतदान प्रक्रिया चालू आहे. अगदी कोणत्याही प्रकारची ईर्ष्या द्वेष न बाळगता लोकशाहीमध्ये प्रत्येक मतदाराला आपला हक्क बजावता यावा म्हणून मतदाराची जनजागृती करण्यात येत आहे आणि जास्तीत जास्त त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया कशी सुलभ होईल अशा प्रकारचे प्रयत्न करण्यासाठी सर्व गावकऱ्यांचं एकमेकांना सहकार्य आहे आणि एकमेकांच्या सहकार्यातून त्या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया राबवली जात आहे. इथे कोणत्याही प्रकारचा पक्ष पार्टी असेल तरी तो त्या त्या मतदाराच्या ह्याच्यातून आहे, म्हणून त्या ठिकाणी इथं कोणीही त्या पार्टी आणि पक्ष याबाबत त्या ठिकाणी द्वेष न करता त्या ठिकाणी अतिशय एकमेकांच्या खांद्यावर हात ठेवून अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही प्रतिक्रिया या ठिकाणी ही मतदान प्रक्रिया त्या ठिकाणी राबवली जात आहे. धन्यवाद.
बाळासाहेब ठाकरे आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस या तिन्ही पक्षाच्या वतीने मी सिन्नर तालुका व परिसरात राहणाऱ्या सर्व मतदारांचे, या पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार मानतो. असेच प्रेम उदयभाऊवर सदैव राहू द्या हीच विनंती सर्वांना करतो. आणि 23 तारखेला सिन्नर तालुक्यामध्ये.
तिन्ही पक्षाचे तसेच RPI, Vanchit Aghadi, आपल्याला संलग्न सीटू, सर्व पक्षाचे आपले सगळे सहकारी या ठिकाणी उपस्थित आहे. खरं म्हणजे गेली 25 दिवस आपण सर्वजण रात्रीचा दिवस करतोय आणि मागचे 5-6 दिवस तर अनेक जण मला वाटतं 2-3 तासच झोपले असतील, परंतु ही निवडणूक एक ऐतिहासिक अशी निवडणूक आपण सर्वांनी केली. खूप सगळ्यांनी मेहनत घेतली. या निवडणुकीमध्ये अनेक जणांनी समज गैरसमज, बुद्धिभेद, सामाजिकदृष्ट्या तेढ निर्माण होईल अशा पद्धतीचं वातावरण हे संपूर्ण मतदारसंघात निर्माण केलं. परंतु अनेक आपले सहकारी, अनेकांवर वेगवेगळ्या पद्धतीने दबाव तंत्र आले, वेड्यावाकड्या पद्धतीने त्यांना टॉर्चर करण्याचं काम केलं. परंतु अशाही परिस्थितीत जे काही सहकारी आपल्या सोबत राहिले, अनेकांनी खूप मेहनत घेतली, त्या सगळ्यांचा मी खरं म्हणजे खूप ऋणी आहे. आज मी जेव्हा प्रत्येक बूथवर फिरत होतो आणि जेव्हा ते सगळे मेहनत घेणारे चेहरे मी पाहत होतो, तेव्हा मला स्वतःलाच मी खूप भाग्यवान समजत होतो की मला सगळे असे सहकारी आणि मित्र मिळाले की जे माझ्यासाठी एवढा सगळी मेहनत घेताय आणि एका प्रस्थापित शक्तीविरुद्ध आपण सर्वजण लढत होतो. आपण बघितलं गेली 15-20 दिवस सुरुवातीला असं म्हणायचे काही निवडणूकच उभी राहणार नाही, यांच्या समोर कोणी आव्हानच देणार नाही, परंतु हळूहळू हळू ही निवडणूक संपूर्ण जनतेने हातात घेतली आणि.